आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Party म्हटलं तर मित्रांचा राडा आणि जल्लोष आलाच. मात्र याच मित्रांच्या जल्लोषात एका मित्रानेच मित्राची हत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. चिकन पार्टीच्या पैशावरून वाद झाला. या वादातून जयेश वाघे या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडीमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी आरोपी मन्नू शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस जानेवारीला रात्रीची ही घटना आहे. खारघरमधील बेलपाडा येथील आदिवासी वाडीतील क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर जयेश आणि त्याचे इतर मित्र चिकनची पार्टी करण्यासाठी चिकन बनवत होते. या पार्टीसाठी सर्वांनी पैसे काढले होते. मात्र मन्नू यांच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नव्हती. या कारणावरून जयेश आणि मन्नू यांच्यात वाद झाला होता. सुरुवातीला शाब्दिक वाद सुरू होता. यावेळी शिवीगाळ करण्यात आली होती. जयेशने मन्नू यांच्या कानाखाली मारले. याचाच राग आल्याने मन्नू याने जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण केली. यानंतर त्याने क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर हल्ला केला होता. या घटनेत जयेश हा गंभीररित्या जखमी झाला होता. याच अवस्थेत त्याला एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिस्सारण वाहनावर साफसफाईचं काम करत होता. दरम्यान या घटनेची तक्रार मिळताच पोलिसांनी आरोपी मनु शर्मा याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.